नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे सुकी आंबाड्याची भाजी. अशी ह्याची पानं आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं भाजी अशी फक्त पानं काढून घ्यायची आणि स्वच्छ तीन ते चार पाण्यानं मी इथं धुवून घेतलेली आहे भाजी. ही भाजी भरपूर प्रमाणात आंबट असते त्यामुळं त्याची फक्त पानं घेतलेली आहेत. आता इथं कुकरमध्ये ही पानं म्हणजे ही भाजी आंबाड्याची भाजी टाकून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याला खूप शिट्ट्या करायची गरज नाही, दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी अगदी छान शिजते. आता यामध्ये मी कच्चे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि ही तुरीची डाळ घेतलेली आहे, ही थोडीशी भिजवून घ्यायची. एक तासभर मी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकून घेते. आणि कच्चे तांदूळ घेतलेले आहेत, तेही थोडे भिजवून घेतलेत एक तासभर, तेही आपण यामध्ये आता टाकून घेऊया. आता हे सगळं टाकून यामध्ये एकच ग्लास पाणी घालायचं आहे. एक छोटा पेलाच पाणी घालणार आहे, कारण आपल्याला यातलं पाणी नंतर काढून टाकायचं आहे, त्या पाण्याचा काही उपयोग नाही. त्यामुळं फक्त एक ग्लास, एक छोटा पेला पाणी घालून याला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन शिट्ट्यामध्ये भाजी ही छान शिजली जाते. आता कुकर उघडून घेऊया. इथं भाजी छान शिजली गेलेली आहे. एकतर तुम्ही रवीनी घोटून घेऊ शकता किंवा अशी पळीने एकजीव करून घ्यायची परत भाजी ही. आता मी यातलं पाणी काढून टाकणार आहे. थोडंसं चाळणीवर ठेवणार म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. आता या भाजीला आपण फोडणी करायची आहे. फोडणीसाठी मी इथं एक कढई ठेवली आहे गॅसवर. कढई चांगली तापली की त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले फुलून द्यायचे आहेत. आता यामध्ये भरपूर लसूण घेतला आहे, तो असा फक्त ठेचून टाकलेला आहे. लसणाची पेस्ट वगैरे घेऊ नका शक्यतो. असा लसूण ठेचून टाकला की त्याचा भाजीला स्वाद छान येतो. आता लसूण लालसर झाला आहे, त्यामध्ये आता मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत बारीक चिरून, तेही आता इथं आपण परतून घेऊया. आपल्याला कांदे लाल वगैरे करायचे नाही आहेत. थोडासा गुलाबी रंगावर कांदा आला की त्यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकणार आहे. हिरवी मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला न नसेल टाकायची, नाही टाकली तरीही चालेल. आता एक मिनिटभर परतून घेऊया.
आता चा कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे फोडणीमध्ये. आता आपण जी भाजी शिजवून घेतली होती आंबाड्याची तीही आपण इथं टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. यामध्ये मी तिखट टाकते आणि गूळ टाकणार आहे, कारण ही भाजी भरपूर प्रमाणात आंबट असते, त्यामुळे मी इथं भरपूर थोडासा गूळ टाकलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, आवडीनुसार. आणि इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता ही भाजी छान पाच मिनटं आपण वाफलून घ्यायची, मीडियम टू लो गॅस ठेवून, आणि चांगली एकजीव करून घेऊया. ही आंबाड्याची भाजी भाकरीबरोबर खायला खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. याला आता पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं गॅस मीडियम ठेवून. अतिशय सुरेख लागते चवीला आंबट गोड ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.